नमस्कार. बेशिस्त रिक्षा चालकांमुळे सोलापूर परिसरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. पोलीस व आरटीओच्या अधिकाऱ्यांचा धाक उरला नसून त्यांच्यासमोरच वाहतूक नियम धाब्यावर बसवले जात आहेत. सोलापूर परिसरातील रिक्षा व्यवसायाविषयी समस्या हाताबाहेर जाऊ लागली आहे. काही ठराविक रिक्षा चालक नियम तोडून वाहने रोडवर उभे करीत आहेत, त्यामुळे चक्का जाम होऊ लागला आहे. आपण बघू शकता, सोलापूर एस टी स्टँड येथे रोज पोलीस उभारतात, परंतु पोलीस असले तरी रोडवर रिक्षा उभ्या असतात. पोलीस त्यांच्या सवडीप्रमाणे कारवाई करतात. कारवाई करताना शिस्त लावण्यापेक्षा दंड वसुलीवर भर दिला जातो, त्यामुळे कारवाईचा आकडा वाढतो, परंतु शिस्त मात्र लागत नाही. पोलिसांचा धाक आता उरला नसून नागरिकही त्याविषयी तीव्र नाराजी व्यक्त करू लागले आहेत. रिक्षामधून केवळ तीन प्रवाशांना घेऊन जाण्याची मुभा आहे, पण सोलापूर शहरात चार ते पाच प्रवासी बेकायदेशीर वाहतूक होत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. शहर वाहतूक पोलिसांकडून वारंवार कारवाई होऊनही रिक्षा चालक जुमानत नसल्याचं चित्र आहे. शहरातील पांजरापोळ चौक, बाळीवेस, राजेंद्र चौक, कन्ना चौक अशा विविध भागामध्ये रिक्षा चालवल्या जातात. रिक्षामध्ये जादा भाडे मिळते म्हणून सरासरी प्रवासी भरले जातात, त्यातूनच अपघाताच्या घटना घडत आहेत. रिक्षा चालकाच्या शेजारी प्रवासी बसून वाहतूक करणे धोकादायक आणि बेकायदेशीर आहे. तरीही रिक्षामधून सर्रास वाहतूक होत असल्याबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे. पांजरापोळ चौक ते मार्केट यार्ड दरम्यान विद्यार्थी, नोकरदार, सामान्य प्रवासी मोठ्या प्रमाणात रिक्षा जादा भरून प्रवास केला जातो. जादा प्रवाशाची वाहतूक करणाऱ्या रिक्षांवर कारवाई गरजेची असल्याचे मत प्रवाशांमधून व्यक्त होत आहे. त्यामुळे बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांवर कारवाई केव्हा होणार आणि कशी होणार असाही प्रश्न सर्वसामान्य प्रवाशांनी व्यक्त केला आहे. रिक्षा चालकांनी तीन प्रवासी घेतले तर भाडे कमी मिळते, मात्र अधिक प्रवासी घेतले तर जादा भाडे मिळते. त्याच लालसापोटी प्रवाशांची संख्या अधिक असते, त्यामुळे प्रवासी घेण्यासाठी रिक्षा चालक अचानक रस्त्यामध्ये थांबतात, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जादा प्रवासी वाहतूक केल्यास मोटार वाहन कायद्यानुसार दोनशे ते दोन हजार रुपयाचा दंड आकारला जातो. तर रिक्षातून पुढील आसनावर बसून प्रवास केल्यास पहिल्यांदा पाचशे आणि दुसऱ्यांदा दीड हजार रुपयाचा दंड आकारला जातो. परवानगीनुसार रिक्षातून तीन प्रवासी वाहतूक करावी. जादा प्रवासीने बेकायदेशीर वाहतूक अपघाताला नियंत्रण देणार आहे. त्यामुळे अशा रिक्षा चालक आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार का, असाही प्रश्न यावेळी उपस्थित होत आहे.